सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका कुत्र्याचा आहे. या व्हिडिओमध्ये कुत्रा असं काहीतरी काम करतो की ते पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, कारण जे कोणालाही शक्य नाही असं या कुत्र्याने करून दाखवलं आहे, ज्यामुळे सगळ्यांनाच या कुत्र्यामध्ये एक सुपर नॅचरल पॉवर असल्याचं असं वाटत आहे. हे तर सगळ्यांनाच माहीत आहे की पाण्यावर कोणीही चालू शकत नाही. जो कोणी पाण्यावर पाय ठेवण्याचा प्रयत्न करतो तो पाण्यात बुडतो. मग अशावेळी तो प्राणी असू दे किंवा मग माणूस, सगळ्यांसाठी पाण्याचा नियम सारखाच आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान कुत्रा स्विमिंग पूलच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकावर पोहोचण्यासाठी पाण्यावरून जातो. सुरुवातीला व्हिडिओ पाहताना असं दिसतं की हा कुत्रा आता पाण्यात पडेल, पण असं न होता हा कुत्रा पाण्यावरून पळत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातो. स्विमिंग पूल जवळ असलेली अनेक लोक आश्चर्यचकित होतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.